ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, चैतन्य साक्षीला कॉल करून विचारतो की तू एवढे कॉल का करत होतीस? साक्षी म्हणते की काही नाही, मी तुला मिस करत होते म्हणून कॉल केला होता. कामाव्यतिरिक्त मी तुला कॉल करू शकत नाही का? चैतन्य म्हणतो नक्कीच करू शकतेस, फोन तुझा आहे तसाच मी सुद्धा तुझाच आहे ना. साक्षी चैतन्याला भेटण्यासाठी विचारते. त्यांचं हे बोलणं चालू असताना अर्जुन अचानक तिथे येतो आणि चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवून निघूयात का असं विचारतो. चैतन्य दचकतो आणि पटकन फोन कट करतो आणि गाडीत येऊन बसतो. साक्षीला त्याचा खूप राग येतो. ती स्वतःशीच म्हणते की याचा उपयोग तर शून्य आहे, पण माज खूप दाखवतो हा. चैतन्य मेसेज करून साक्षीला सांगतो की मी अर्जुन सोबत आहे, तुला नंतर कॉल करतो. साक्षी स्वतःशीच म्हणते की मी तुला असंच सोडणार नाही चैतन्य, तुझ्या मागे मी खूप वेळ घालवला आहे. केसबद्दलची माहिती मी तुझ्याकडून काढूनच घेणार. सायली मधुभाऊंना भेटून घरी परत येते. हातपाय धुवायला जाते. तिचा मोबाईल डायनिंग टेबलवर तसाच राहतो. अचानक त्यावर अर्जुनचा कॉल येतो. कोणाचा कॉल आहे हे बघण्यासाठी कल्पना मोबाईलकडे बघते तर तिला सायलीच्या मोबाईलमध्ये अर्जुनचा नंबर अर्जुन सर या नावाने सेव्ह केलेला दिसतो. तिला खूप वेगळं वाटतं. तेवढ्या सायली तिथे येते. कल्पना चौकशी म्हणून तिला अर्जुनचं नाव असं का सेव्ह केलंय असं विचारते. विमल बोलते की नवऱ्याच्या नावापुढं सर कोण लावतं, काहीतरी कारण द्यायचं म्हणून सायली बोलते की मी सरांच्या ऑफिसमध्ये काम करत होते तेव्हा त्यांचा नंबर अर्जुन सर या नावाने सेव्ह केला होता, तो तसाच राहिला. कल्पना तिची मस्करी करत सायलीला बोलते की सायली तू किती वेंधळी आहे, सात आठ महिने कोणी नाव असंच ठेवतं का? एवढं बोलून कल्पना आणि विमल हसू लागतात. तेवढ्यात अर्जुनचा परत फोन येतो. कल्पना फोन स्पीकरवर घेते. अर्जुन बोलायला सुरुवात करतो की कुठे आहात तुम्ही, फोन करतोय तर तू उचलत का नाही तुम्ही? सायली मनाशीच प्रार्थना करत बोलते की आता एकही शब्द बोलू नका सर, नाहीतर गोंधळ होईल. कल्पना विमल अचानक हसू लागतात. त्यांच्या हसण्याचा आवाज अर्जुन ऐकतो. त्याला कळतं की या दोघीसुद्धा आजूबाजूला आहेत. तो परत लाडाने बायको बायको असं करत सायलीशी बोलायला सुरुवात करतो. अर्जुन म्हणतो की बायको मी तुला आज खूप मिस करतोय. पुढे काही बोलणार तेवढ्यात कल्पना त्याला अडवते आणि त्याला सांगते की आम्ही दोघंही तुमचं बोलणं ऐकतोय. तेवढ्यात सायली फोन घेते. अर्जुनला मी तुमच्याशी नंतर बोलते असं सांगून फोन ठेवून देते. चैतन्य त्याला विचारतो की तू सायली वहिनीशी एवढ्या प्रेमाने बोलतोय, तुमच्या लव्ह स्टोरीचे काही एपिसोड मी मिस केले आहेत का? अर्जुन म्हणतो की मम्मा आणि विमल सगळं ऐकत होत्या म्हणून मी हे नाटक केलं. सायलीला कल्पना आणि विमल दोघी मिळून चिडवत असतात. कल्पना म्हणते सायली आत्ताच नाव बदलून टाक ना मोबाईलमधलं. सायली म्हणते मी नंतर करते ना. कल्पना तिला आग्रह करते आणि अर्जुनचा नंबर अहो या नावाने सेव्ह करायला सांगते. तिकडे साक्षी धावत महिपतकडे जाते आणि म्हणते मला टेन्शन आलंय, रविराजचं तोंड बंद करायला मी खुणाच्या रात्री दीड तास कुठे होते याचे ठोस पुरावे द्यावे लागतील. प्रिया तिचं सामान आवरत असते. त्यात सायलीच्या म्हणजे खऱ्या तन्वीच्या वस्तूंचं गाठोडं सापडतं. नागराज तिला बजावतो की या वस्तू नीट सांभाळून ठेव. प्रिया नागराजला सांगते की मी माझ्या वस्तू नीट लपून ठेवल्या आहेत, त्या कोणाच्या हाती लागणार नाहीत. अर्जुन रूममध्ये आल्याल्या सायली त्याची खूप जोरात हजेरी घेते. सायली म्हणते फोनवर असं आहो जाओ करायची काय गरज होती. त्या दोघांमध्ये भांडण चालू असतात. तेवढा सायलीचा फोन हरवतो. दोघंही मोबाईल शोधत असतात. अर्जुनला फोन सापडतो आणि त्याला दिसतं की त्याचं नाव अहो या नावाने सेव्ह केलेलं असतं.
तेव्हा सायली त्याला सकाळी झालेला सगळा प्रकार सांगते. सायली म्हणते की पुढचे पाच महिने मी हेच नाव ठेवणार आहे. अर्जुन सायलीला सांगतो, आज रात्रीच आपण आश्रमात पुरावे शोधायला जाणार आहोत. कोर्टाची परवानगी मिळेपर्यंत खूप उशीर होईल आणि मला लवकरात लवकर पुरावे शोधायचे आहेत. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन दोघंही आश्रमात जायला निघतात. प्रियाला ही भीती वाटत असते की अर्जुन आश्रमातून माझ्याबद्दल पुरावे शोधेल, त्यामुळे मलाही आजच आश्रमात जाऊन माझं सामान घ्यायला हवं. ती लपत लपत घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते.